गार्डन क्लब ऑफ कोल्हापूर आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने त्रेपन्नाव्या पुष्प प्रदर्शनाचे आयोजन दिनांक तेवीस ते पंचवीस डिसेंबर रोजी कोल्हापूरमधल्या महावीर गार्डनमध्ये करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन रविवार दिनांक चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्रमुख पाहुणे जिल्हाधिकारी राहुल रेखावार तसेच गार्डन क्लबचे संस्थापक सदस्य अरुण नरके यांच्या उपस्थित झाले. गार्डन क्लब ऑफ कोल्हापूर तसेच कोल्हापूर महानगरपालिका आयोजित या त्रेपन्नाव्या पुष्प प्रदर्शनाची सुरुवात तेवीस डिसेंबर रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजता शोभायात्रेसह झाली. शोभायात्रा आणि स्टॉलचे उद्घाटन केतकी घाटे आणि पोलीस अधीक्षक सरदार नाळे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी दहा वाजता आयोजिका रिया जवर यांनी पटनाट्य स्पर्धेचे उद्घाटन केले. दुपारी एक ते तीन वाजता पुष्प स्पर्धा घेण्यात आली. यानंतर पुढच्या दोन दिवसांमध्ये पर्यावरण तज्ज्ञ सुहास वायंगणकर यांच्या समवेत माजी विद्यार्थी मेळावा पार पडला. ज्येष्ठ रंगकर्मी दिलीप बापट यांच्या हस्ते शॉर्ट फिल्म स्पर्धेचे स्क्रीनिंग करण्यात आले. बोटानिक फॅशन शोचे उद्घाटन शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर श्रुती कुल्लोली, डॉक्टर सोपान चौगले आणि विलास बकरे यांच्यासह चित्रकला स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या चित्रकला स्पर्धेसह मॅजिक पेंटिंग आणि पॉट पेंटिंग या दोन कार्यशाळा घेण्यात आल्या. या पुष्प स्पर्धा, बक्षीस वितरण आणि या प्रदर्शनाचा सांगता समारंभ प्रमुख पाहुणे युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती आणि कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष सत्यजित कदम तसेच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि माजी आमदार अमल महाडिक यांच्यासह पार पडला.
कुलकर्णी, अध्यक्षा, गार्डन्स क्लब कोल्हापूर. गार्डन्स क्लब कोल्हापूर हे वातावरणातील, हवामानातील बदल, बागा आणि बायोडायव्हर्सिटी किंवा या संदर्भातील अनेक विषयांवर गेली बावन्न वर्ष काम करत आहे. क्लबचं हे त्रेपन्नावं वर्ष आहे आणि हा आपला त्रेपन्नावा पुष्प प्रदर्शन आहे. तेवीस तारखेला सुरू झालं हे पुष्प प्रदर्शन. तेवीस तारखेला आमच्या पुष्पस्पर्धा आणि लँडस्केप कॉम्पिटिशन झाल्या.
हॅलो,
त्याच दिवशी त्याचं जजिंगही झालं. फक्त निकाल जाहीर केला नव्हता. तर चोवीस तारखेला सकाळी औपचारिक प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आणि त्यावेळी आम्ही निकाल जाहीर केला.
सुस्वागतम. Mic check, mic check
त्याच दिवशी सकाळी उद्घाटन झाल्यानंतर दुपारी आमचा शॉर्ट फिल्मचं स्क्रीनिंग म्हणजे लघुपट आम्ही स्पर्धा घेतलेली होती, ज्यासाठी बीट the प्लास्टिक पोल्युशन हा युनायटेड नेशननी यावेळी डिक्लेअर केलेला एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंट आहे, त्यांनी डिक्लेअर केलेला बीट the plastic पोल्युशन हा विषय होता.
आहे? आवाज येतोय? ओके. आणि मध्ये जे बॅकग्राऊंडला म्युझिक वाजवाल ना, तर ते थोडंसं आम्ही बोलत असताना थोडंसं त्याचं हे कमी कराल. हां, कल्पना.
त्यासाठी देशभरातून आपल्याला तीस फिल्म्स आलेल्या होत्या आणि त्यातनं सात आम्ही शॉर्टलिस्ट केल्या होत्या आणि त्याचं स्क्रीनिंग झालं.
हॅलो हॅलो, आवाज येतोय?
आणि त्यानंतर बोटॅनिक फॅशन शो हा दरवर्षी आमचा असतो.
तर अ, त्याचं सादरीकरण झालं, ज्यामध्ये फॅशन, आर्किटेक्चर, इंटिरियर किंवा सर्व कॉलेजचे युवक युवती खरी फुलं आणि पानं ह्याचे तयार केलेले असे dresses घेऊन घालून रॅम्प वॉक करतात.
Hello, mic mic testing, hello, hello.
खूप सुंदर बहारदार कार्यक्रम झाला तोही.
Hello, नमस्कार.
पहिल्या दिवशी एक शोभायात्रा आम्ही घेतलेली होती, तीही होती बीट the plastic pollution या विषयावर.
येतोय?
आणि आज प्रदर्शनाचा तिसरा म्हणजे शेवटचा दिवस आहे.
Hello, hello.
सकाळी सर्व वयोगटासाठी चित्रकला स्पर्धा झाली, ज्याच्यामध्ये खूप उत्साहाने सकाळी मस्त धुक्यामध्ये, थंडीमध्ये छोटी छोटी मुलं, आजी आजोबा, त्यांचे आई वडील असे पूर्ण कुटुंब रमली होती.
Hello, hello, hello. Hello, hello, सुस्वागतम, सुस्वागतम.
त्या त्याच्यामध्येही आम्ही तीन वयोगट केलेले होते आणि त्याच्यात बक्षीस वितरण समारंभ सकाळीच झाला. आता संध्याकाळी त्यानंतर आमची वर्कशॉप झाली दोन, एक मॅजिक पेंटिंग आणि पॉट पेंटिंग. क्लबच्या सदस्या शैला निकम आणि स्मिता पाटील यांनी ही वर्कशॉप्स घेतली. आता संध्याकाळी साडेपाच वाजता आपला पुष्प स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आहे. यावेळेचं विशेष म्हणजे आम्ही कुठेही फ्लेक्स वापरला नाही, यूज अँड थ्रो मटेरियल वापरलेलं नाही. प्रयत्न केला की ई इन्व्हिटेशन्स कमीत कमी कागदाचा वापर होईल. इवन आम्ही पाणी देताना किंवा काही खाद्यपदार्थ देताना सुद्धा अ, कमीत कमी अ, म्हणजे धुण्यासाठी त्याला सुद्धा त्याला पाणी लागणार नाही अशी अ, कर्दळीची पानं किंवा केळीची पानं त्यासाठी वापरलेली आहेत. हे वैशिष्ट्य म्हणता येईल. यावेळी तीन दिवस प्रदर्शन असल्यामुळे आम्ही फॉगर्स वापरलेले आहेत. अ, जास्तीत जास्त दिवस फुलं टिकतील असा प्रयत्न केलेला आहे. खूप चांगल्या संख्येने लोकांनी कालपर्यंत प्रदर्शनाला भेट दिलेली होती. आजही आपण बघू शकता की बरेच क्राऊड आहे. तर गार्डन्स क्लब कोल्हापूरतर्फे मी कोल्हापूर शहरवासियांचा आभार मानते आणि दरवर्षी गार्डन्स क्लबला असाच सहकार्य करावा अशी विनंती करते. नमस्कार.